शहरातील स्टेट बँक चौक परिसरात अवैध दारू विक्री करणाऱ्या एकाला भिंगार कॅम्प पोलिसांनी पकडले असून त्याच्या ताब्यातून 7,880 रुपये किमतीची देशी आणि विदेशी दारू जप्त करण्यात आली. एहसान नसीर खान, वय 19, राहणार दलाल वस्ती, पश्चिम बंगाल असे आरोपीचे नाव आहे. तसेच बुऱ्हाणनगर येथे अविनाश बबन उमाप, वय 30, राहणार राजवाडा, पोस्टमन कॉलनी, बुऱ्हाणनगर याला गावठी दारू विकताना पकडण्यात आले. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना स्टेट बँक चौकातील हॉटेल साई श्रद्धाच्या आडोशाला एक इसम विनापरवाना देशी आणि विदेशी दारूची विक्री करत असल्याची माहिती मंगळवारी 5 मार्चला सायंकाळी मिळाली. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Ghodke, Deepak Shinde, Ganesh Sathe, Raghunath Kulange, police constable Amol Awhad, Sameer Shaikh, महिला पोलीस कॉन्स्टेबल साळवे यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. त्यावेळी आरोपी हा बेकायदेशीरपणे देशी विदेशी दारूची विक्री करताना आढळला. दुसरी कारवाई बुऱ्हाणनगर येथील पोस्टमन कॉलनी येथे करण्यात आली. येथे एक इसम गावठी हातभट्टीची तयार दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने छापा टाकत अविनाश बबन उमाप याला पकडले. त्याच्या ताब्यातून 3000 रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.